राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे जिल्हाध्यक्ष नितीन जगताप, बिपिन पाटील यांनी शेकडो कार्यकर्त्यांसह भारतीय जनता पक्षामध्ये जाहीर प्रवेश करत भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे उमेदवार डॉक्टर विजयकुमार गावित यांना जाहीर पाठिंबा घोषित केल्यामुळे महाविकास आघाडीला जबर झटका बसलाय. भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे उमेदवार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या नेतृत्वात हा पक्षप्रवेश घडलाय. डॉक्टर गावित यांच्या हस्ते भाजपचा भगवा स्कार्फ गळ्यात घालून या सर्व पदाधिकाऱ्यांचे स्वागत आणि सत्कार करण्यात आलाय. यावेळी जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर सुप्रियाताई गावित, सभापती प्रकाशदादा गावित, भाजपा युवा नेते विक्रांतबाबा मोरे, भाजपा तालुका अध्यक्ष जयंत पाटील, जिल्हा परिषद सदस्य शांताराम पाटील, मोहन खानवाणी, श्यामबापू मराठे, नगरसेवक आनंदा माळी, संतोष वसईकर, पावबा मराठे, दीपक पाटील यांच्यासह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. भाजपा महायुती सरकारनं मागील अडीच वर्षामध्ये सर्वाधिक निधी देऊन नंदुरबार जिल्ह्यामध्ये विविध विकास कामांना गती दिली. आपल्याला जिल्ह्याचा तोच विकास जारी ठेवण्यासाठी पक्षीय धोरण लक्षात ठेवून लोकांची कामे पूर्णत्वास आणावयाची आहेत. आपण सर्वजण ते ध्येय ठेवून महायुतीला जास्तीत जास्त मते मिळवून द्याल अशी अपेक्षा या प्रसंगी डॉक्टर विजयकुमार गावित यांनी व्यक्त केली आहे. दरम्यान आपल्या पक्षप्रवेशाविषयी भूमिका मांडताना नितीन जगताप यांनी सांगितलंय की इथे पक्षामध्ये गद्दारी खूप झाली आहे. शिवाय फक्त आणि फक्त डॉक्टर विजयकुमार गावित यांना व्यक्तिगत लक्ष्य बनवलं जात आहे. मागील तीस वर्षामध्ये त्यांनी केलेली कामं प्रचंड स्वरूपामध्ये असताना ते लक्षात न घेता केवळ त्यांच्या परिवार आणि घराण्यावर बोललं जातं. ही टीका करणाऱ्या दुसऱ्या कोण्या नेत्याचे एवढे काम आहे का हे त्यांनी दाखवून द्यावं असं आम्ही जाहीर आव्हान देतोय. एकंदरीतच या स्थितीमुळे आम्ही शरदचंद्र पवार प- गटाचे जेवढे पक्ष अधिकारी होते त्यांनी शंभर टक्के डॉक्टर गावित यांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतलाय असं स्पष्ट करून नितीन जगताप पुढे म्हणाले की मराठा आरक्षणाचा प्रश्न गाजत असताना आणि त्यावर आम्ही आमच्या मागणीचे निवेदन काढले असताना ते स्वीकारण्याची हिंमत स्थानिक कोणत्याही नेत्याने दाखवली नाही, परंतु एकमेव डॉक्टर विजयकुमार गावित हे असे मर्द नेता आहेत की ज्यांनी आमचे नुसते निवेदन स्वीकारले नाही तर येथील समस्त मराठा समाजाची भूमिका मुंबईमध्ये राज्य सरकारकडे मांडली आहे. पाठपुरावा करून घेऊन त्यावर अधिकृत उत्तर मिळवून दिले. आम्हाला मराठा समाजाला याचा अभिमान वाटतो. सर्व घटकांना न्याय देणारा असा नेता खरोखरचा विकास करू शकतो ही खात्री असल्यामुळे आम्ही सर्व त्यांना जाहीर पाठिंबा देत आहोत.
आज दिनांक तेरा रोजी आम्ही शरदचंद्रजी पवार साहेबांच्या गटाचे जेवढे पण पक्षाधिकारी होतो त्यांनी शंभर टक्के गावित साहेबांना पाठिंबा देण्याचं ठरवलं आहे. त्याचं कारण पण तेवढंच आहे की इथं पक्ष गद्दारी खूप झालेली आहे आणि फक्त गावित साहेबांना टार्गेट करणं आणि गावित साहेब हे पक्ष पण घरात चालवता एवढंच हा विषय चालतो, एवढंच सांगितलं जातं. आणि आत्तापर्यंत गावित साहेबांचं कार्य जेवढं झालेलं आहे तेवढं जर कधी पंच्याण्णवपासून जर कधी कोणी कागदावर लिहून दिलं की तालुक्यात असो की जिल्ह्यात असो, जर कधी कोणी लिहून दिलं की आम्ही काम केलेलं आहे तर निश्चितच आम्ही त्यांना गावित साहेबांसोबत सगळेजण पाठिंबा देऊ, एवढं तुम्हाला आव्हान करतो. आणि आज आम्ही इथं गावित साहेबांसोबत मराठा समाजाला पण विनंती करतो की खरोखर सगळ्यात मर्द माणूस जर कधी असेल गावित साहेबच होता की मराठा समाजाचं निवेदन स्वीकारणारा आणि निवेदन पोचवणारा फक्त गावित साहेबच होता. आणि छत्रपती शिवाजी गावित साहेब मला किती ओळखतात ते मला माहिती नाही, पण गावित साहेबांना आम्ही नाट्य मंदिरला आम्ही निवेदन दिलं आणि गावित साहेबांनी ते आमचं निवेदन पोचवलं, ते माझ्या नावाने होतं. आणि मला मंत्रालयातून लेटरही आलं की गावित साहेबांनी आपलं लेटर पोचवलं आहे आणि ते स्वीकारलं गेलं. आणि तुम्हाला आरक्षणाच्या बाबतीत जो निर्णय कोर्ट ठरवेल तोच आपण निर्णय तुम्हाला देऊ. आणि गावित साहेबांनी पाठपुरावा केला, त्यात कुठलाही दुमत नाही. आत्तापर्यंत कोणीही आमचं निवेदन स्वीकारलं नाही. गावित साहेबाचे एकच माणूस होता की त्यांनी निवेदन घेतलं आणि आमच्या भावना जाणून घेतल्या. कुठलेही ओबीसी बांधव असो, कुठलेही कोणी असो, त्यांना विनंती करतो की गावित साहेबच आपले पालनहर्ता आहेत आणि जिल्ह्याचे शिल्पकार आहेत, एवढंच सांगतो.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी पंकज आहिरे, नवापूर, नंदुरबार.